नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. भगवती हायस्कूल मुणगे माध्यमिक विद्यालय हे महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील महत्त्वाचे आणि प्रसिद्ध असे विद्यालय आहे. हे विद्यालय ग्रामीण भागातील स्थानिक विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून देत असून हे विद्यालय श्री देवी भगवती एज्युकेशन सोसायटी मुंडगे द्वारा संचलित आहे. तसेच हे विद्यालय विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण प्रदान करत असते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना जागर विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम या विद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडत असतात. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या विद्यालयातील विद्यार्थी नृत्य, नाटक आणि गायनाच्या माध्यमातून आपले कलेचे सादरीकरण करत असतात. या विद्यालयाचा सांस्कृतिक वारसा असून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळवण्यासाठी विद्यालय प्रशासन नेहमीच तत्पर असते. त्याच अनुषंगाने आज देशात अशा प्रकारे गरिबी व सामान्य माणूस भरडला जात आहे, राजकारण कुठल्या थराला जात आहे हे दाखवण्याचा अप्रतिम प्रयत्न "विकायचा आहे, विकायचा आहे भारत देश विकायचा आहे" या पथनाट्याच्या माध्यमातून सादरीकरण या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रभरात या पथनाट्याची चर्चा होत असून सर्वत्र श्री भगवती हायस्कूल व त्यांच्या विद्यार्थ्यांचे कौतुक होत आहे.
विकायचा आहे.
विकायचा विकायचा भारत देश विकायचा
विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे.
विकायचा विकायचा भारत देश विकायचा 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 भारत देश विकायचा.
तुला माझा भारत देश विकायचा आहे?
हो, विकायचा.
का विकायचा आहे?
हो, विकायचा आहे, कारण माझ्या देशातील एकाही स्त्रीवर अत्याचार होत नाही म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकाही शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात एकाही ठिकाणी बॉम्बस्फोट होत नाही म्हणून मला भारत देश विकायचा आहे.
माझ्या देशातील नागरिक माझ्या जवानांना दगडाने ठेचून मारत नाहीत म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या भारत देशातील आरक्षणासाठी एकही जातीय मोर्चा निघत नाही म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही तरुण बेरोजगार नाही म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात कुठेही संविधानाच्या प्रती जाळल्या जात नाहीत म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एका विचाराची हत्या होत नाही म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
अरे बास बास बास, भारत देश काय भाजीपाला आहे विकायला?
हो, बिकाऊ देशभक्तीला कवटाळून माझ्या देशाची किंमत भाजीपाला एवढ्या करणाऱ्या लोकांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे. आणि म्हणूनच श्री भगवती हायस्कूल मुणगे सहर्ष सविनय सादर करीत आहोत पथनाट्य मला माझा भारत देश विकायचा आहे. हे विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
Breaking news, breaking news, breaking news. आज पुन्हा एकदा एका शेतकऱ्याने केले आत्महत्या आणि यावर आपण पाहूया कृषी मंत्र्यांचे मत.
मला खूपच दुःख होत आहे, पुन्हा एकदा भारतातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. म्हणूनच सरकारतर्फे मदत निधीमधून सरकार शेतकऱ्याच्या कुटुंबाला पाच लाख रुपये जाहीर.
आई आई ते बघ, पाच लाख रुपये देत आहेत. आपले बाबा कधी मरणार? मग आपल्याला पण असा निधी मिळेल, त्यातून माझं शिक्षण पण होईल आणि ताईचं लग्न पण. आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडं टपलेली असतात. अरे आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडं टपलेली असतात. आयते लचके तोडायला ती हपापलेली असतात.
टपलेल्या गिधाडासाठी आत्महत्येची एक संधी आहे. टपलेल्या गिधाडासाठी आत्महत्येची एक संधी आहे. अधिकारी म्हणती साहेबांना, साहेब आपली इथं चांदी आहे.
साहेब आपली इथं चांदी आहे. हे विकायचा आहे, विकायचा आहे भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे भारत देश विकायचा आहे.
ऐका हो ऐका, आजपासून नक्षलवादी भरती चालू झाली आहे हो.
मला नक्षलवादी व्हायचंय,
मला नक्षलवादी व्हायचंय.
अरे का तुम्हाला नक्षलवादी व्हायचंय?
अरे भर दिवसा आपल्या आया बहिणांची अब्रू लुटली जाते आणि आपल्याला ते शांतपणे बघत बसावं लागतं, म्हणून मला नक्षलवादी बनायचंय.
शिक्षण पूर्ण करून पण बेरोजगार आहोत, नोकरीची शाश्वती नाही. गावातून आजारी माणसाला दवाखान्यात नेईपर्यंत तो जगेल की मरेल ह्याची शाश्वती नाही. या सगळ्या परिस्थितीवर सरकारची फक्त आश्वासनं मिळतात, म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
उच्च शिक्षणापेक्षा देवधर्मात पैसे खर्च करणारे शासनाविरुद्ध मला नक्षलवादी बनायचंय.
कळेना माणसांना भावना आसवांची, कळेना माणसांना भावना आसवांची, माणसाने पसरली दहशत माणसाची, माणसाने पसरली दहशत माणसाची.
मनातील सूर भावनेने माणूस मारला जातोय. मनातील सूर भावनेने माणूस मारला जातोय. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात आपला माणूस हरवला जातोय. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात आपला माणूस हरवला जातोय.
सत्तेसाठी हा आपलेल्या लांडग्यांमुळे आणि या विषाला बळी पडलेल्या तरुणांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
हे विकायचा आहे, विकायचा आहे भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे भारत देश विकायचा आहे.
मंत्री साहेब, या आरक्षणानंतर आपलं सरकारच अवघड करून ठेवलं.
ते म्हणतायत एकतर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर ते सगळ्यांकडून आरक्षण काढून टाका.
मी तर म्हणतो आरक्षण बंद करा.
पण असं करून चालणार आहे का?
मुंबईमध्ये झालेल्या हल्ल्यामुळे जेवढं नुकसान झालंय ना तेवढं तर नुकसान या मोर्चाने केलंय.
आतापर्यंत जेवढं आरक्षण दिलं गेलंय त्यापेक्षा अधिक आरक्षण दिलं गेलं तर संविधानाच्या विरोधात होईल.
संविधानाच्या विरोधात तर सोडा, इथं तर संविधानाच्या प्रतीच जाळल्या जात आहे.
ऐका, जे काय चाललंय ते चालू द्या. ज्यांना आरक्षण मिळालेलं आहे त्यांचं आरक्षण काढून चालणार नाही व ज्यांना आरक्षण पाहिजे आहे त्यांना मिळेल अशी आश्वासनं द्या. निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाच्या मदतीने परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करावा. कोणाच्याही विरोधात जाऊ नका.
अरे अरे आरक्षणाचे इंजेक्शन जिकडे तिकडे कालवा आहे. अरे आरक्षणाचे इंजेक्शन जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाची हमी म्हणजे हाती गाजराचा हलवा आहे. आरक्षणाची हमी म्हणजे हाती गाजराचा हलवा आहे.
सरकारची आश्वासनं ठरलेलीच असतात. अरे सरकारची आश्वासनं ठरलेलीच असतात. हातची उत्तरं सुटली की हाती पुन्हा प्रश्न उरतात. हातची उत्तरं सुटली की हाती पुन्हा प्रश्न उरतात. हे विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे.
हो.
मला माझा देश विकायचा आहे, मला माझा देश विकायचा आहे.
मला माझा देश विकायचा आहे, मला माझा देश विकायचा आहे.
अरे बस बस बस, आता मीच काढते माझा भारत देश विकायला. भारत देश एक लाख एक, पाच लाख एक, पाच लाख दोन.
पाच लाख,
ए थांब थांब.
मला थांबवणारे तुम्ही कोण?
अरे एवढ्यासाठी आम्ही सोळा वर्षी स्वराज्याची निर्मिती केली. जोपर्यंत बळीराजाचं राज्य येणार नाही तोपर्यंत स्वराज्यातील शेतकऱ्यांना वाली मिळणार नाही.
होय महाराज, तुमचाच आदर्श डोळ्यांसमोर घेऊन वेळेप्रसंगी दगडगोटे आणि शेणाचे गोळे झेलून आम्ही स्त्री शिक्षणाला चालना दिली. देश हा शिकूनच मोठा होतो आणि स्त्रियांना सन्मान देऊनच मोठा होतो हे आपल्याला कळायलाच हवे.
अरे हा दे भारत देश हा प्रजासत्ताक राहावा म्हणून देशातील जगातील सर्वात मोठे संविधान दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवसात लिहिले गेले. हे संविधान कोणत्याही जाती धर्मासाठी नसून सर्व भारत देशासाठी समान आहे. तर ह्या संविधानाच्या प्रती जाळून देशभक्तीला विकू पाहणाऱ्या लोकांना तुम्ही ठग पाहू नका, तर महापुरुषांच्या विचारांनी तुम्ही हा देश घडवा, नटवा व सजवा.
हो हो, हे सर्व खरंय, पण आजकालच्या तरुणांनी तुमच्या विचारांवर चालण्याऐवजी तुमच्या विचारांचा तमाशा मांडून ठेवलाय. तुमच्या विचारां तुमच्या विचारांचा तमाशा मांडून ठेवलाय. काय चाललंय आजकालच्या जगात? या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आहे का तुमच्या जवळ? नाही ना. मग म्हणूनच मला माझा भारत देश विकायचा आहे.
मला तुझा विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे.
विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो,
धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.